नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता जे अद्रक पिकाचे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये प्लॉट आहे त्या प्लॉटची ग्रीनरी टिकून राहणं किती महत्त्वाचं आहे त्याविषयी मी थोडं सविस्तर चर्चा करणार आहे. तर जोपर्यंत अद्रक पिकामध्ये ग्रीनरी तोपर्यंत आपण जे खतं देतो आहे आले पिकामध्ये ते पूर्ण क्षमतेने उपलब्ध होतात झाडाला, त्याची पूर्ण क्षमतेने लागू होतात. कारण की झाडामध्ये अन्नद्रव्य भरण्याची प्रक्रिया पूर्ण ग्रीनरीवरती डिपेंड असते झाडाच्या. त्यामुळं ज्यावेळेस आपण जो पण खताचा डोस देतो, जो पण खताचा डोस आपण ॲप्लिकेशन ड्रिप थ्रू देतो तो पूर्ण झाडाला उपलब्ध होण्यासाठी ग्रीनरी लागते. कारण की झाडामध्ये जेव्हा अन्नद्रव्य अपटेक होतं ते अन्नद्रव्य पूर्ण ज्यावेळेस फोटोसिंथेसिस प्रक्रिया घडते ते पूर्ण झाडामध्ये अन्नद्रव्य बनवून परत खाली कंदाला सप्लाय केलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला कंदाची साईज, कलर, लस्टर जे पाहिजे त्या गोष्टी आपल्याला मिळतात. त्यामुळे इथून पुढं ग्रीनरी टिकणं खूप महत्त्वाचं असतं आले पिकामध्ये. तर तुम्ही प्लॉटची ग्रीनरी बघू शकता, एकदम जबरदस्त अशी ग्रीनरी टिकलेली आहे आतापर्यंत प्लॉटची. तर आपण एक कंदा काढून बघणार आहे. खूप दिवस झाले होते की त्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आपल्याला एक कंदा काढायचा आहे आणि बघायचं की ॲव्हरेज किती ॲव्हरेज निघू शकतं. तर आपण चांगलाच कंदा घेतलेला आहे. तर माल पण चेक करणार आपण, त्याची मा क्वालिटी कशी मालाची, कशी नाही, फुगवण कशी झालेली मालाची. कारण की त्यांचे आपण एक दोन खताचे डोस झालेले होते, जसं मागं आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आपण खतं आता ते देऊ शकतात, त्याप्रमाणे यांनी ट्रीटमेंट केली होती. तर ते बघू शकतात तुम्ही कंदाची साईज वगैरे, आणि ते तुम्हाला पुढं कंदाची माती काढून दाखवणारच मी की नेमकं कसं माल बनलेला आहे त्यांचा. तर माल तर जबरदस्त बनलेला आहे, फुगवण पण चांगली झालेली आहे कंदाची, तुम्ही बघू शकता. पूर्ण मालाची जी जाडी आहे ही तुम्ही बघू शकता. तर एकदम नॉर्मल ट्रीटमेंट झालेली आहे आतापर्यंत, अजून पाहिजे तसं खर्च पण नाही झालेला शेतकऱ्याचा. एकदम जी आत्ताशी कुठं खतं चालू केलेले, एक दोन डोस झालेले फक्त खताचे, आता बाकीचे डोस राहिलेले खताचे देण्याचे शेतकऱ्याचे थोडं. तर जी जाडी बघू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण फुल अशी शेवटपर्यंत जाडी आलेली कंदाची. आणि त्याच्यानंतर आपण आता या कंदाचं वजन करून बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> ह्याच्या कंदाचं वजन आहे आतापर्यंत जर आपण काढलं आहे त्याच्यातलं आता एक सिम्पल आपण एकच खडा उपटला होता, त्याच्यामध्ये हा जो एक किलो वीस ग्रॅमचा खडा आलेला आहे त्याच्यामध्ये वजन अजून तर खताचे डोस द्यायचे पुढं, ते डोस दिल्यानंतर पण आपल्याला आणखीन त्याच्यामध्ये वाढ दिसेल चांगली. तर एक किलो वीस ग्रॅमचा खडा भरलेला आहे पूर्ण. धन्यवाद.